अडखळ आणि अंजरला इथे ग्रोवेन्स बंधारा उद्धवजींच्या काळामध्ये तिथं अस्लम शेख आपले मंत्री होते, बंदर विकास, बरोबर ना? बंदर विकास मंत्री अस्लम शेख होते आणि त्याकडे अंजरला आणि अडखळचा बंधारा याला 57 कोटी रुपये मंजूर झाले. मग अडखळच्या अस्लम शेखची सही आहे बंधाऱ्यावरती. उद्धवजींचं सरकार होतं, उद्धवजींच्या काळात ते मंजूर झाले. रामदास कदमनी काय सांगितलं की हा बंधारा आम्ही मंजूर केला. आमचा या ठिकाणी चॅलेंज आहे, रामदास कदम खरं बोलत असेल तर या शिमग्यामध्ये खेमाच्या देवळात यायचं आहे ना. तुमचं जागृत देवस्थान खेमाचं आहे ना, पालखी फिरते नाही इथं, तर खेमाच्या त्याचे कोण त्याचे बगल बच्चे असतील, त्याचे दलाल असतील, त्याच्या पैसे घेऊन त्याचं काम करणं असतील रामदास कदमाचं, त्याने या ठिकाणी अंजरले आणि अडखळ बंधारा मी केला रामदास कदम म्हणतोय. त्याचा पुरावा या ठिकाणी एकनाथ शिंदेच्या सरकारमधलं चालत राहायचं काम ना. एकनाथ शिंदेचं सरकार आहे वर्ष दीड वर्ष कुठला ट्रान्सफॉर्मर कुठे एमपी कळत नव्हती. हे ट्रान्सफॉर्मर तुमची डीपी आहे ना, काही लोक सांगले आमच्या गावात व्होल्टेज कमी आहे, साहेब भाई तुम्ही आमदार झालात आम्हाला डीपी द्या. कोणतो माधुर किंवा डीपी त्याला बोलू ना, त्याला वाटलं डीपी म्हणजे अधिकारी, हा लागला शिव्या द्या, हा गडी लागला शिव्या द्यायला तिथं. अहो ते ना आमच्याकडे लाईट नाही, तो ट्रान्सफॉर्मर असतो ना त्याला डीपी म्हणतात. होय का? मग पहिलं नाही काय बोलायचं, मला कुठं माहिती असलं काय. हा अडाणी माणूस इथं, याला विरोधी पक्षनेता झाला, मंत्री झाला, याच्या पोरला आमदारकी केली. अरे 2-3 वर्ष झालं डीपी तयार झाला, हरणेला योजना मंजूर झाली, त्याचं सगळं टेंडर निघालं. त्या टायमाला उद्धवजी सरकार होतं. राज्याचा हिस्सा 50%, केंद्राचा हिस्सा 50%, त्याच्यामध्ये जलजीवन मिशन राज्यामध्ये करताना उद्धवजींचा त्याच्यामध्ये हात आहे. आणि म्हणून यांनी सांगावं, एकनाथ शिंदे आल्यानंतर वर्षभरामध्ये त्यांनी या नळाचं पाण्याचं काम केलं, त्यांनी सांगितलं पाहिजे ना. आणि म्हणून आता एकनाथ शिंदे येत आहे, आता एकनाथ शिंदेने विकास केला, विकास केला, जा रे गावातल्या कोणतरी घर बांधतोय आणि मग लाईटचा एक पोल मागा.